आठ मध्ये सामाजिक कार्यकर्ते विनोद दादा सौंदे यांच्या पुढाकाराने मोफत देवदर्शन यात्रेचे आयोजन शेकडो भक्तांनी घेतला देवदर्शनाचा लाभ शारदीय नवरात्र उत्सवाच्या पावन पर्वावर प्रभाग क्रमांक आठमध्ये सामाजिक कार्यकर्ते विनोददादा सौंदे यांच्या पुढाकाराने एक विशेष उपक्रम राबवण्यात आला या उपक्रमांतर्गत प्रभागातील महिला आणि पुरुष भक्तांसाठी मोफत देवदर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले या यात्रेमध्ये नवदुर्गा देवतांच्या पवित्र स्थळांना भेट देण्यात आली ज्यामध्ये श्री उजळाई देवी श्री महालक्ष्मी देवी तसेच श्री पद्मावती देवी श्री थिरंगाई देवी श्री काताई कातायनी देवी तसेच श्री कमलशा देवी श्री महाकाली देवी व श्री अनुकामिनिका देवी तसेच श्री त्रंबोली देवी आणि श्री ज्योतिबा यांचा समावेश होता यात्रेचा लाभ शेकडो भक्तांनी घेतला असून त्यामुळे संपूर्ण प्रभागामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले भक्तिभावान युक्त हा उपक्रम नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद घेऊन आला विशेष म्हणजे या उपक्रमात महिलांसह पुरुष भक्तांचाही मोठा सहभाग होता माध्यमांशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते विनोद दादा सौंदे यांनी सांगितले की या यात्रेमुळे नागरिकांना एकत्र येऊन नवरात्रीच्या पवित्र वातावरणाचा अनुभव घेता आला भक्तांच्या समाधानामुळे आम्हाला आणखीन सामाजिक उपक्रम राबवण्याची प्रेरणा मिळाली आहे भविष्यात असेच विधायक कार्य अधिक जोमाने करण्यात येईल यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रम अत्यंत सुस्थितीत पार पडला असून नागरिकांकडून या उपक्रमाचे जोरदार स्वागत करण्यात आले आहे नमस्कार माझे नाव विनोदराव साहेब सौदे सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा क्रमांक आठ मधील नागरिकांना नवदुर्गाचे दर्शन घडवून आणले दर्शन घडवून आणल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं या केलेल्या कामाबद्दल अजून मोठ्या उत्साहात सामाजिक काम करण्यासाठी प्रेरणा मिळत आहे सर्व भक्तांचे मनापासून आभार